नमस्कार. जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्च. जागतिक ग्राहक हक्क दिन दरवर्षी पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश ग्राहकांच्या हक्काविषयी जागरूकता वाढवणे आणि त्यांच्या गरजा अधोरेखित करणे आहे. हा दिवस ग्राहकांना त्यांच्या सुरक्षिततेची आणि संरक्षणाचे महत्त्व पटवून देतात, तसेच सरकारी आणि व्यवसायांना प्रामाणिक व्यवहार आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यास प्रेरित करतो. जागतिक ग्राहक दिनाची सुरुवात एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाली आणि त्याची प्रेरणा अमेरिकेचे राध्यक्ष राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी पंधरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी दिलेल्या भाषणातून मिळाली. या भाषणात त्यांनी ग्राहकांचे चार मूलभूत हक्क स्पष्ट केलेत. ग्राहकांना अशा उत्पादनापासून आणि सेवापासून संरक्षण मिळायला हवे जे त्यांच्या आरोग्यास किंवा जीवना जीवाला हानी पोचवू शकतात. ग्राहकांना उत्पादनाबाबत आणि सेवाबाबत अचूक माहिती मिळायला हवी जेणेकरून ते योग्य निर्णय घेऊ शकतील. ग्राहकांना विविध उत्पादने आणि सेवा निवडण्याचा अधिकार असावा. ग्राहकांना त्यांच्या तक्रारी आणि अडचणी मांडण्याची संधी मिळाली मिळायला हवी. काळानुसार या हक्कांची व्याप्ती वाढली असून कंझ्युमर इंटरनॅशनलसारख्या संस्था ग्राहक संरक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. भारतात ग्राहक संरक्षणासाठी ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस लागू आहे, जो ग्राहकांचे हित सुरक्षित ठेवण्यासाठी कायदेशीर संरचना प्रदान करतो. या अंतर्गत ग्राहकांना खालील हक्क आहेत. सुरक्षेचा हक्क, अपायकारक वस्तूंपासून संरक्षण. माहितीचा हक्क, उत्पादनाची आणि सेवाची योग्य माहिती मिळवण्याचा अधिकार. निवडीचा हक्क, ग्राहकांना विविध पर्याय उपलब्ध असायला हवेत. तक्रार निवारणाचा हक्क, ग्राहकांना आपली तक्रार नोंदवून न्याय मिळवण्याचा अधिकार असायला हवा. ग्राहक शिक्षणाचा हक्क, ग्राहकांना त्याच्या हक्काविषयी जागरूकता करण्यासाठी उपक्रम. भारतात राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन एन सी एच आणि ई दाखिल या ऑनलाईन प्लॅट प्लॅटफॉर्मच्या मदतीने ग्राहक सहज तक्रारी दाखल करू शकतात आणि न्याय मिळवू शकतात. दरवर्षी जागतिक ग्राहक दिन एका विशिष्ट थीमवर आधारित असतो, ज्यामुळे महत्त्वाच्या ग्राहक समस्यांवर लक्ष केंद्रित करता येते. अलीकडच्या वर्षात या दिवसांची थीम डिजिटल आर्थिक सुरक्षता, टिकाऊ उपभोग आणि प्लॅस्टिक प्रदूषणाविरुद्ध लढा यासारख्या मुद्द्यावर केंद्रित होती. या दिवशी विविध संस्था, सरकारी आणि कार्यकर्ते ग्राहक जनजागृती कार्यक्रम, सोशल मीडिया कॅम्पेन आणि परिसंवाद आयोजित करतात. जागतिक ग्राहक दिन या ग्राहकांना त्याच्या हक्काची आणि जबाबदारीची जाणीव करून देण्याचा एक महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस ग्राहकांना सजग आणि सक्षम बनवतो, जेणेकरून ते योग्य निर्णय घेऊ शकतील, पारदर्शकतेची मागणी करू शकतील आणि अन्यायकारक व्यापार प्रथा रोखू शकतील. जर ग्राहक त्याच्या हक्काविषयी जागरूक राहतील आणि गैरवर्तनाविरुद्ध आवाज उठवला तर ते न्याय आणि सुरक्षित बाजारपेठ निर्माण करण्यात मोठा वाटा उचलू शकतात, ज्याचा संपूर्ण समाजाला लाभ होईल. धन्यवाद.